नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल, आवक नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर सा आठ हजार शंभर आणि सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल, आवक तीनशे एकावन्न क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक नव्वद क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार शंभर, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे एकवीस आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. भद्रावती बाजार समिती जात लोकल, आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. आखाडा आखाडा बाळापूर बाजार समिती जात लोकल, आवक त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक नऊशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल, आवक एक हजार तीनशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल, आवक एकशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. वरोरा माढेली बाजार समिती जात लोकल, आवक आठशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. नरखेड बाजार समिती जात नंबर एक, आवक तीनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगणा बाजार समिती जात लोकल, आवक अडोतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल.
हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर पाच हजार सहाशे चाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक आठ हजार क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक तीन हजार क्विंटल, पारशिवनी बाजार समिती आवक एक हजार तीनशे बावन्न क्विंटल, मारेगाव बाजार समिती आवक नऊशे चोपन्न क्विंटल आणि वरोरा माढेली बाजार समिती आवक आठशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सतरा हजार सहाशे बारा क्विंटल आणि आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंधरा हजार चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, म्हणजे इथे दोन हजार एकशे अडोतीस क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळते. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दर एकशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलने कमी आलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.